नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, DBTने पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजपासून या ठिकाणी DBTने पैसे खात्यावर जमासुद्धा होत आहे. मग आपण आपले बँक अकाउंट किंवा आपले बॅलन्स लगेच चेक करा, SMS check करा, म्हणजे तुम्हाला कळेल. मित्रांनो, जर तुमचे आधार कार्ड हे बँकेला लिंक नसेल तर या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. मग तुम्हाला DBT link असणे गरजेचे आहे. तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे हे तुम्ही घरबसल्या 2 मिनिटात मोबाईलवर चेक करू शकता. त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवला आहे, तो आपण बघू शकता. मित्रांनो, मग आता ही शेवटची संधी आहे. 31 जानेवारी नंतर फेब्रुवारीपासूनचे तुमचे अनुदान हे बंद केल्या जाणार आहे. मग मित्रांनो, याचीच काळजी म्हणून या ठिकाणी कॅम्प आयोजित केला आहे. त्यामध्ये लाभार्थ्यांची बँक खाती ही आधार संलग्न करण्यासाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. मग त्या संदर्भात लाभार्थ्यांना फायदा व्हावा, त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहे आधार संदर्भातले ते सोडवण्यात यावे यासाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तर मग हा कॅम्प कुठे आयोजित केला आहे आणि यामध्ये कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या योजनेविषयी महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी लगेच मिळत राहतील. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की जामनेर म्हणजे जळगाव जिल्हा जामनेर तालुक्यात संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेचे केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे. मग मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTद्वारे लाभार्थ्यांच्या थेट खात्यात जमा करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या असून DBT पोर्टलवर आधार कार्ड व्हॅलिडेट तसेच आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पोर्टलवर लाभार्थ्यांची नोंदणी न केलेल्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य माहे फेब्रुवारी 2025 पासून बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, आता जामनेर तालुक्यात नेरी या ठिकाणी दिनांक 16/1/2025 रोजी, शेंदुर्णी या ठिकाणी 1/2025 रोजी, पहूर 21/1/2025, फत्तेपूर 22/1/2025, देऊळगाव 23/1/2025, नाचनखेडा पाळधी 24/1/2025, तोंडापूर 27/1/2025 आणि जामनेर या ठिकाणी 28/1/2025 या दरम्यान केंद्र उभारण्यात आले आहेत. तरी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBTद्वारे करण्याबाबत निर्देश दिलेले आहे. सदर योजनेतील सर्व लाभार्थ्यांची खाती आधार संलग्न असणे आवश्यक आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, आधार संलग्न. त्यामुळे सदरचे कामकाज हे तातडीने पूर्ण करणे बाबत निर्देश देण्यात आलेले असून याकरिता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे जे बँक पासबुक आहे, आधार कार्ड आहे, लाभार्थ्यांची जन्मतारीख, वय, त्यांचा जाती संवर्ग तसेच त्यांचा मोबाईल क्रमांक तसेच लाभार्थ्यांचे दिव्यांग असल्याचे त्यांचे प्रमाणपत्र व किती टक्के अपंग आहे, त्यांचे उत्पन्न किती आहे याबाबत लाभार्थ्यांची माहिती सादर करायची आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, बँक पासबुक, आधार कार्ड, तुमचे लाभार्थ्यांचे जन्मतारीख, वय, त्यांचा जातीचा संवर्ग तसेच मोबाईल क्रमांक आणि दिव्यांग असाल तर त्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करणे गरजेचे आहे. मग माहे जानेवारी 2025 अखेर पावेत सदर लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन भरायची आहे. जामनेर तालुक्यातील बघा एकूण 13,000 लाभार्थींपैकी फक्त 6,000 लाभार्थी यांचे वरील नमूद माहिती अप्राप्त असल्याने, म्हणजे 6,000 लोकांचे या ठिकाणी अप्राप्त आहे माहिती. त्यामुळे जामनेर तालुक्यातील खालील गावांमध्ये लाभार्थींची माहिती गोळा करणे कामी खालील प्रमाणे कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. म्हणजे हे 6,000 बघा 13,000 पैकी 6,000 लाभार्थ्यांची माहिती अप्राप्त आहे, त्यामुळे हा कॅम्प लावलेला आहे. सदर दिवशी संबंधित ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी तसेच संजय गांधी योजना शाखा अधिकारी व कर्मचारी देखील कॅम्पच्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी नमूद गावाचे लाभार्थी यांनी कॅम्प ठिकाणी उपस्थित राहून आवश्यक माहिती तातडीने आपले गावचे तलाठी यांच्याकडे न चुकता जमा करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, आता अनेक ठिकाणी असं झालं आहे की DBT link नाही आहे, तसेच काही लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नाही आहे, त्यामुळे हे पैसे त्यांना मिळत नाही आहे. आता आपण बघितलं असेल की कालपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मग DBTने पैसे मिळत आहे, DBTचा मेसेज येत आहे, परंतु काही लाभार्थ्यांना हे पैसे मिळत नाही, कारण त्यांना त्यांचे आधार कार्ड हे DBT link नाही आहे, म्हणजे बँकेला लिंक नाही आहे. आधार कार्ड लिंक असल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही, कारण की शासनाची जे काही स्कीम आहे त्या सर्व स्कीम DBT link खात्यावरच पैसे येतात. तर आणि तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल तर तुमचं त्या ठिकाणी तुमचा फायदा होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि तुमचं आधार कार्ड हे बँकेला DBT link करून घ्या. जर तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक नसेल, होत नसेल तर तुम्ही पोस्टामध्ये जाऊन खाते काढू शकता. 24 तासाच्या आत पोस्टात तुमचं खातं निघेल आणि DBT link पण होऊन येईल. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर या जे काही सांगितलेल्या सूचना आहे त्याचे पालन करा आणि अशा पद्धतीचे काही कॅम्प तुमच्या तालुक्यात पण या ठिकाणी चालू आहेत का याविषयी सुद्धा चौकशी करा. तुमचे जर या ठिकाणी आजपर्यंत पैसे आले नाही आज म्हणजे उद्या सकाळपर्यंत, तर लवकरात लवकर तहसीलमध्ये जाऊन चौकशी करा आणि त्या ठिकाणी भेटा आणि विचारा की आमचे पैसे का आले नाही, तरच तुम्हाला यातून मार्ग मिळणार आहे. म्हणजे तुमच्या तालुक्यात इतरांना मिळाले असेल आणि तुम्हाला मिळाले नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करा आणि तुमच्या काय त्रुटी असतील त्या पूर्ण करा, म्हणजे तुमचे पुढील वेतन थांबणार नाही, तुम्हाला पैसे मिळत राहतील. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.